सगळं आवरून झालेलं आहे आणि आज आहे शनिवार. तर माझं चाललं होतं सकाळपासून की हे घ्या ते घ्या आणि व्हिडिओ काही बनवलं नाही की म्हणलं कशाला उगाच, कारण नेहमी शनिवारी आम्ही तर पळतो आणि प्रत्येक वेळेस कशाला दाखवत बसायचे. मग मी माझ्या कामाला लागले होते, पॅकिंग बिकिंग करत बसली सगळ्या गोष्टी, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शनिवारी माझी असती गडबड. घेतल्या होत्या पोळ्या, सगळी पॅकिंग करून झालेली होती, त्यांचा डब्बा ते सगळं घेतलेलं होतं. त्याचबरोबर बॅग आपण भरून ठेवलेले होते यांच्या ड्रेसची, कारण आपण इस्त्रीसाठी कपडे घेतो, धुण्यासाठी कपडे घेतो, सगळी तयारी झालेली होती. पण ह्यांचा मूड बदलला अचानक आणि म्हणले चल नको आता जायला ह्या वेळेस, तर ह्या वेळेस राहायचं आहे लातूरमध्ये शनिवार रविवारसाठी. तर मग नंतर आमचा प्लॅन चेंज झाला आणि मग आता हे सगळं असंच ठेवलेलं आहे. आता म्हणलं चला रेडी तर झालेली होती, म्हणजे रेडी म्हणजे काय फक्त ड्रेस घातलेला होता की जाण्यासाठी, तर म्हटलं राहू दे आता हे ड्रेस ठेवायचा. आणि काल जी राहिलेली शॉपिंग आहे डीमार्टमधली, तर ते शॉपिंग करून यायची. आणि मेन म्हणजे हे मी आम्ही दोघंजण चाललो, त्यांना आज वेळ आहे, कधी नाही ती वेळ भेटलेला आहे. म्हणलं चला आता ती वेळ कारणी लावता येते. आणि आणखीन एक दुसरी छान अशी बातमी आहे, बरेच दिवस झालं मी कुठल्या पिक्चरला ती गेलेली नाही, तर मग आज ठरलं आहे की आज जायचं आहे पिक्चरला. कुठल्या पिक्चरला जायचं आहे हे मी आता डीमार्टमधून आल्यानंतर काय घेऊन आले ते सांगणार. आणि दुसरी गोष्ट कुठल्या पिक्चरला चाललो ते पण तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे. आणि चला आजचा दिवस ही मस्त जाणार आहे, स्पेशल शनिवार राहणार आहे आपल्यासाठी. चला आता निघतोच मग. आणि काय घेऊन आलेली आहे तर ते तर तुम्हाला सांगतेच. घेतली पर्स आणि आता निघाले मी. बाय. आत्ता चालवतो आता बाहेरून. काही भेटलं नाही, जे पाहिजे होतं ते अजिबात भेटलेलं नाही, त्याच्यामुळे थोडंसं नाराज झालं आहे. आता काय करावं, नाही भेटलं तर नाही भेटलं म्हणून पण सांगावं लागेल ना. मनासारखं नाही भेटलं, आणायचा होता नाही ड्रेस, काल पाहिला होता पण जे मला साईज पाहिजे होती ती साईज नव्हती तिथं. आणि मग एक्सेल तरी नाही तर डबल एक्सेल तरी, डबल एक्सेल नाही समजा, एक्सेल तर लागणार होता. आणि यम मीडियम लार्ज होत्या, घालून पाहिलं एक आणि ते व्यवस्थित येईना गेला, पायाला थोडंसं फिट्ट वाटायला, रद्द केलं नाही ड्रेस. आणि मग आणले आता, कारण आता एवढ्या लांब गेल्यासारखं काहीतरी घ्यावं म्हणून. मग दीदीला तर काही मॅगी आवडत नाही, त्याच्यामुळं पॉपकॉर्न आणलेले आहेत आणि बरोबर आणली मॅगी. आता मॅगी मी दीदी आणि हे दीदीच म्हणाले, मी ह्यांनी आणि सोनू खाणार आहेत. मग दीदीला मॅगी आवडत नाही, त्याच्यामुळे तिला पॉपकॉर्न आणलेले इथं. तर चला आता मॅगी खायची आणि पिक्चरला जायचं आहे. आणि कुठल्या पिक्चरला जायचं आहे त्याचं नाव काय असणार आहे टॉकीजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे कुठला पिक्चर पाहायला आलोत.
तर इकडं सुरू झालेली आहे कुकिंगचं थोडंफार. आल्या आल्या त्याच्या पप्पाने ऑर्डर दिली की बाळा आपल्याला मॅगी करा. बाळ मॅगी करायला सुरू केलेला आहे. कांदा बिंदा कट केला आहे ते ना. चला आता त्याला थोडीफार मदत पण करू लागते आणि माझं माझं पण आवरून घ्यायचं. ड्रेस चेंज करणार आहे, कारण हे ड्रेस काही चांगला वाटणार नाही. तर ड्रेस चेंज करते आणि निघतो मग.
इस मुश्किल को सिर्फ एवरेस्ट का
पिक्चर बघून आलो होतो आम्ही आणि तुम्हाला सगळ्यांना म्हणलं होतं आम्ही पिक्चरला जाणार आहेत म्हणून. तर धुरंधर पिक्चर होता. खूप सुंदर पिक्चर आहे, देशावरचा पिक्चर आहे आणि एवढं छान दाखवले सीन हे एवढे छान आहेत त्याच्यामधले. नंतर डायलॉग मस्त आहेत. लेडीज खूप कमी होत्या तसं बघितलं तर, कारण खूप असं मारामारीचा पिक्चर होता आणि मला तसे पिक्चर आवडते, त्याच्यामुळे मला तर काही वाटत नाही तशा पिक्चरचं. ह्याच्या अगोदरचा पिक्चर मी छावा पिक्चरला गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आता धुरंधर पिक्चर मला तर खूप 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 आवडला आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल तर तुम्ही नक्की जा. आणि आज मस्त टाईम घालवता आला गावाकडनं जाता, इथं मस्त एन्जॉय झालेला आहे आणि मस्त फिरणं झालं यांच्याबरोबर. आणि संध्याकाळचे 9:30 वाजलेत आता आणि आत्ताच आलेलो आहेत आम्ही. आणि जाताना पोळ्या केलेल्या होत्या, कारण गावाकडे जायचं हे नक्की होतं, त्याच्यामुळे जास्तीच्या पोळ्या केलेल्या होत्या, कारण घर आवरेपर्यंत फक्त आपल्याला भाजी किंवा खिचडी करावी लागेल अशा हिशोबाने पोळ्या मी जास्तीच्या सकाळीच केलेल्या होत्या. आणि जर वेळेस तसंच करते जवळपास. त्यांना सांगितलं होतं की पिक्चरला जाऊन येईपर्यंत तुम्ही भाजी आणि भात करून ठेवा थोडासा. तर त्यांनी मस्त भाजी केलेली आहे, बटाटा भाजी आता गरम करायला ठेवलेली, एकीकडं भात केलेला आहे आणि पोळ्या ते आहेत. आता मस्त भाजी गरम झाली की जेवण करून घेतो. चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असं माझ्यावरती प्रेम राहू द्या. बाय.